सोलापूरात जवानाचा दुर्दैवी अंत, दोन मुलं झाली पोरकी. सोलापूर जिल्ह्याच्या जिंतूर रोड रेल्वे स्थानकाजवळ एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं एका ड्युटीवर असणाऱ्या जवानाचा दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित जवान जिंतूर रोड येथं पेट्रोलिंग करत होते. यावेळी अचानक समोरून आलेल्या एक्सप्रेस ट्रेननं त्यांना उडवलं आहे. या अपघातात संबंधित जवानाचा जागीच मृत्यू झाला आहे. श्रीकांत वाघमारे असं मृत पावलेल्या जवानाचं नाव आहे. ते माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील रहिवासी असून आरपीएफमध्ये काम करतात. घटनेच्या दिवशी शनिवारी ते नेहमीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील जिंतूर रोड रेल्वे स्थानक परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी भरधाव वेगाने आलेल्या के के एक्सप्रेसने त्यांना उडवलं आहे. हा अपघात इतका भयानक होता की श्रीकांत यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दौंड लोहमार्ग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. हा अपघात नेमका कसा घडला, त्यांना एक्सप्रेस ट्रेन येताना कशी काय दिसली नाही, याचा तपास लोहमार्ग पोलीस करीत आहेत. श्रीकांत वाघमारे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. एका तरुण जवानाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.